नमस्कार, news18 लोकलच्या डेली weather update या सेगमेंटमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. राज्यभरातील हवामानाच्या स्थितीचा आढावा आपण या सेगमेंटच्या माध्यमातून घेत असतो. नैऋत्य मान्सून हा काहीसा कमकुवत झाला असून यामुळे राज्यातील पावसाची तीव्रता देखील कमी झाली आहे. तसेच मान्सूनचा वेग देखील मंदावला आहे. त्यामुळे विदर्भातील काही जिल्ह्यांना मान्सूनची अजूनही प्रतीक्षाच आहे. राज्यातील विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षाच आहे. पाहुयात 18 जून रोजी राज्यातील हवामानाची स्थिती काय राहील. सुरुवात करूया राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून. मुंबईमध्ये मागील 24 तासांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला. पुढील 24 तासांमध्ये देखील मुंबईमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरींची शक्यता असून कोकणातील इतर जिल्ह्यांमध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मुंबई आणि कोकणातील हवामानाच्या स्थितीचा आढावा घेतल्यानंतर आता येऊयात पश्चिम महाराष्ट्राकडे. पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख शहर असलेल्या पुण्यामध्ये 2 दिवस दमदार पावसाची हजेरी लागू शकते. तर कोल्हापूरमध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस पुढील 2 दिवस होऊ शकतो. पश्चिम महाराष्ट्रातील इतर सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यांना मात्र पावसाची प्रतीक्षाच करावी लागणार आहे. मराठवाड्यावर पुढील काही दिवस पावसाचं सावट नसून केवळ 17 जून रोजी मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. 17 जूनसाठी मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला असून त्यानंतर मात्र पावसाचा जोर हा ओसरणार आहे. तर विदर्भातील नागपूर, अमरावती या प्रमुख जिल्ह्यांबरोबरच सर्व जिल्ह्यांना 17 आणि 18 जूनसाठी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये या 2 दिवसांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह होऊ शकतो अशी शक्यता भारतीय हवामानशास्त्राच्या मुंबई वेधशाळेने वर्तवली आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार आणि धुळे हे 2 जिल्हे वगळता जळगाव, नाशिक, अहमदनगर यासारख्या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील हवामानाच्या स्थितीचा आढावा. एकंदरीत राज्यावरील पावसाचा जोर हा काहीसा ओसरला असून मान्सून कमकुवत झाल्याने अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. येत्या काही दिवसांमध्ये मान्सूनला पोषक हवामान तयार होणार असून मान्सूनच्या चांगल्या प्रगतीची अपेक्षा शेतकऱ्यांसह सगळ्यांनाच आहे. असेच डेली weather अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा local18 Marathi.